नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील मुखेड या गावच्या लक्ष्मणराव आहेर पाटील यांच्या सधन शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या सिंधुताई यांचा विवाह विठ्ठलराव विखे यांचे थोरले चिरंजीव खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्या यांच्यासोबत झाला. सासरे आणि पती ही सामाजिक व राजकीय कार्याचे अग्रेसर असल्याने सिंधुताई याही समाजकार्याकडे वळल्या. प्रवरा परिसरात त्या बाई या नावाने परिचित होत्या. त्यांच्या पाचचे विखे पाटील फाउंडेशनचे चेअरमन डॉक्टर अशोक विखे पाटील, राज्याचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, प्रवरा मेडिकल युनिव्हर्सिटीचे डॉ प्रवरा मेडिकल युनिव्हर्सिटीचे pro pro chancellor doctor Rajendra Vikhe Patil ही तीन मुले व बीबीताई माधवराव नरोडे व नंदाताई संभाजीराव झेंडे या दोन मुली, सुना नातवंडे असा मोठा परिवार आहे. राज्य सरकारचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार, मातोश्री रमाबाई आंबेडकर महिला आदर्श पुरस्कार, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार, पुणे विद्यापीठाच्या जीवनगौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. त्यांनी महिला मंडळाच्या माध्यमातून प्रियदर्शनी, सार्वजनिक वाचनालय आणि महिलांसाठी पहिली प पहिली सहकारी पतसंस्था सुरू केली. या संस्थेच्या माध्यमातून महिलांच्या शिक्षणासाठी त्यांनी फुलतांबा येथे कलावाणीचे महाविद्यालय सुरू केले सुरू केले. लोणी येथे ग्रामीण अध्यापक सुरू करून ग्रामीण भागातील मुलींच्या शिक्षणाला दिशा दिली. महिलांसाठी शिवणकला प्रशिक्षण, लघु उद्योग केंद्र, अद्वैत महिला भजनी मंडळातून त्यांनी महिला महिलांचे संघटन उभे केले. महिला महिलाला बचत गट मिळावे, माता बालसंगोपन शिबिरातून अशा सामाजिक उपक्रमातून श्रीमती सिंधुताई विखे पाटील यांनी महिलांना सामाजिक कार्य कार्यात सक्रिय सहभाग होण्यासाठी प्रोत्साहन दिले. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.